Hello friends, today special dish या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सातूचे पीठ कसे भिजवायचे त्याची कृती आज मी या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. सातूचे पीठ तयार करण्याकरता अगदी गहू भाजण्यापासून तर ते दळून आणण्यापर्यंतची सर्व कृती मी या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती तुम्ही नक्की चेक करा आणि त्या पद्धतीने सातूचे पीठ तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. चला तर मग आता आपण आपल्या कृतीकडे वळूया, पण त्याआधी तुम्ही जर का माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की subscribe करा. सातूचे पीठ भिजवण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहे. या ठिकाणी मी पाण्यामध्ये गूळ घालून सातूचे पीठ भिजवणार आहे. या ठिकाणी दोन कप एवढं मी सातूचं पीठ घेतलेलं आहे. बरेच जण दुधामध्ये सुद्धा हे पीठ भिजवून घेतात. आता एक कप एवढं मी गूळ घेतलेला आहे. आता या गुळामध्ये आपल्याला छान गार पाणी फ्रीजमधलं घालायचं आहे आणि हा गूळ जो आहे तो पूर्ण मेल्ट करून घ्यायचा आहे. तुम्हाला याऐवजी साखर जर घालायची असेल तर तुम्ही साखरसुद्धा घालू शकतात आणि पाण्याच्या ऐवजी दुधाचा सुद्धा वापर तुम्ही करू शकतात. आता आपल्याला हे जे गुळाचं पाणी आहे चाळणीने गाळून घ्यायचं आहे आणि आपल्या सातूच्या पिठामध्ये घालून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे सर्व छान एकजीव करून घ्यायचं आहे. यामध्ये लम्स राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे. गुळाचं पाणी तुम्हाला थोडं थोडं यामध्ये घालायचं आहे. याची कन्सिस्टन्सी तुम्हाला कशी हवी आहे, पातळ जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये जास्त प्रमाणात गुळाचं पाणी ॲड करू शकतात किंवा मग घट्ट हवं असेल तर पाण्याचं प्रमाण कमी करत जायचं आहे. आता यामध्ये छान चवीकरता थोडंसं आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. पुन्हा एकत्र छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये परत मी थोडं गुळाचं पाणी घालून घेणार आहे. मला हे थोडं थिक वाटल्यामुळे मी आणखी यामध्ये गुळाचं पाणी ॲड करून घेतलेलं आहे. बघा या पद्धतीने याची कन्सिस्टन्सी तयार होते. आपलं हे जे सातूचं पीठ आहे खाण्यासाठी पूर्णपणे आता तयार झालेलं आहे. या पद्धतीने आपण हे सातूचं पीठ तयार करू शकतो. ज्यांना गूळ किंवा साखर अजिबातच नको आहे त्यांनी हे सातूचं पीठ ताकामध्ये भिजवलं तरीही सुद्धा चालेल. ताकामध्ये फक्त मीठ घालायचं आहे आणि सातूचं पीठ त्याने आपल्याला भिजवायचं आहे. सातूचे पीठ हा एक आरोग्यदायी असा पदार्थ आहे. अशक्त व्यक्तींनी सातूच्या पिठामध्ये साखर किंवा गूळ व दूध घालून खाल्ल्यास खूप फायदा होतो. उन्हाळ्यात शरीराला गारवा देणारं पौष्टिक सातूचं पीठ तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.